काल संध्याकाळपासून डी गुकेश हे नाव तुम्ही ऐकलं असेल किंवा सर्च केलं असेल तर नेमका डी गुकेश कोण आहे त्याच्याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अमोल मचाले सर आहेत. डी गुकेश हा भारताचा खेळाडू आहे, 18 वर्षीय खेळाडू आहे आणि त्याने भारताचा एक इतिहास जो आहे तो रचलेला आहे. विश्वविजेतेपद जे आहे ते त्याला मिळालेलं आहे बुद्धिबळासाठी. सर, अगदी थोडक्यामध्ये काय सांगाल डी गुकेशबद्दल? जसं त्याच्या कामाचं वेगळेपण आहे तसं त्याचं नावात पण एक वेगळेपण आहे. नावाचा त्याचा नेमका अर्थ काय आहे?
मोना, काल रात्रीपासनं खरं तर इंटरनेटवर अक्षरशः स्पर्धा लागली आहे की गुकेश कोण, गुकेश नावाचा अर्थ काय. खरं तर क्रीडाप्रेमी भारतीयांमध्ये डिसेंबर महिन्यांपासून गुकेशचं नाव चर्चेत आहे, कारण वर्ल्ड चॅम्पियनशिपची जी चेसची वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे ती साधारण 14 फेर राऊंडची असते. चीनचा डिंग लिरेन म्हणून आहे त्याच्या ते आणि हे, आणि यावेळीचं वैशिष्ट्य असं होतं की दोन आशियन पहिल्यांदा फायनलमध्ये खेळत होते. तर वर्ल्ड चॅम्पियन चेसमधला हा 14 राऊंड नंतर फायनल ठरतो आणि 7.5 पॉईंट्स जो घेतो तो वर्ल्ड चॅम्पियन असतो, जो यावेळी गुकेशने मिळवलं. गुकेश नावाचं वैशिष्ट्य होतं की भारतीयांना गुकेश अलीकडे माहिती आहे, ग्रँडमास्टर झाला आहे, भारतातलाच नाही तर जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात तरुण ग्रँडमास्टर होता तो. तर गुकेश नावाचा अर्थ काय, कारण अतिशय अनकॉमन आहे गुकेश.
हो, खूपच वेगळं नाव आहे.
आपल्याकडे मुकेश आपण नाव ऐकलेलं आहे, गुकेश काय होतं? तर गुकेश या नावाचा अर्थ जटाधारी शंकराशी परिचित आहे आणि सद्गुणी.
ओके.
तर ज्यावेळी आपण गुकेशचं बघितलं, जिंकल्यानंतर अक्षरशः 18व्या वर्षी जगज्जेतेपद मिळवणं, तो ढसाढसा रडायला लागलेला होता. तर तो जो सद्गुण म्हणतो की शंकराची जी एकाग्रता, ध्यानस्थ बसलेला जटाधारी शंकर, त्याच्या नावाचा जो अर्थ आहे अगदी तसाच त्याचा स्वभाव आणि तसंच त्याला साजेसं त्याचं वर्तन त्यावेळी होतं.
याआधी सर गुकेशचं काय आपण थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. तर केव्हापासून त्याने सुरुवात केली या संपूर्ण त्याच्या प्रवासाला आणि याआधीचे कुठले कुठले त्याने हे मतलब हा कुठले कुठले विक्रम त्याच्या नावावर आहेत?
विक्रम. गुकेशची खासियत आहे, अतिशय स्पेशल खेळाडू ज्याला म्हणता येईल. आपण भारतीयांनी आता माहीत झालं आपल्याला Chess कशामुळे माहीत झालं, अतिशय खूप जास्त खूप खेळाडू होते, बट जगामध्ये लौकिक वाढला अर्थातच विश्वनाथ आनंदमुळं. 5 वेळचा जगज्जेता, पहिला जगज्जेता भारताला लाभलेला, त्याच्यानंतर दुसरा आत्ता गुकेश काल झाला.
हो हो हो
पण मजा अशी आहे की आनंद 30व्या वर्षी जगज्जेता झालेला होता, 30-31व्या वर्षी.
हो हो.
गुकेशनं हे यश अक्षरशः 18व्या वर्षी मिळवलं, ज्याला आपण म्हणतो टीनेजमध्ये 18व्या वर्षी आपण स्वप्न बघतो, यांनी जगज्जेतेपद आणि Chess सारख्या अवघड खेळात मिळवलं.
येस.
सांगायला आवडेल की आतापर्यंत हा जगातला सगळ्यात तरुण जगज्जेता आहे. याच्या आधी जो जगज्जेता होता रशियाचा खूप गाजलेला खेळाडू गॅरी कॉस्परोव, तो 25व्या वर्षी जगज्जेता ठरलेला होता 1985 मध्ये.
याने अक्षरशः 7 वर्ष त्याच्या आधीच ही कामगिरी करून दाखवली आहे. पण याचं कौतुक इथपर्यंतच थांबत नाही आहे. गुकेश हा 12 वर्ष 7 महिने आणि 17 दिवसाचा असताना ग्रँडमास्टर झाला होता. त्याचा त्यातलाही वर्ल्ड रेकॉर्ड हा अवघ्या 17 दिवसांनी हुकलेला होता. म्हणजे तो दुसरा सर्वात तरुण ग्रँडमास्टर आहे जगातला, अर्थात भारतातला पहिलाच. त्याच्यानंतर FIDEची जी रेटिंग असतं, 2700 रेटिंग ही त्याने जगात सगळ्यात कमी वयामध्ये पार केली. 2750 ही रेटिंग आहे, ती पण त्याने जगात सगळ्यात कमी वयामध्ये पार केली. आत्ता त्याचं रेटिंग कदाचित 2783 वगैरे समथिंग आहे. खरं तर ना आपण फायनलचं थोडं ॲनालाइज केलं तर ही अतिशय अटीतटीची फायनल झाली. 14 राऊंडपैकी 13व्या राऊंडपर्यंत हे क्लिअर नव्हतं की कोण जिंकणार, कारण 14पैकी ऑलमोस्ट मी जर चुकत 9 राऊंड हे ड्रॉ झालेले होते. 13व्या राऊंडपूर्वी 2 राऊंड गुकेशने जिंकलेले होते आणि 2 राऊंड लिरेननी. सो 7.5 गुणांच्या आधी 6.5 गुणांवर दोघांमध्ये ड्रॉ होता. लास्ट राऊंड जो जिंकेल त्याच्यावर जाणार होता. ह्याच्यामध्ये अक्षरशः लिरेन आणि गुकेशचं बघितलं तर दोघंही डिफेन्स आणि अटॅकिंग दोघंही सारख्याच पद्धतीनं खेळत होते.
सर, या चेसमध्ये आपण जर पाहिलं तर आता 18 वर्ष म्हणजे जगातला तो सर्वात यंगेस्ट Chess प्लेअर असं म्हणता येईल.
हो,
काय नेमके याच्यामध्ये सर चॅलेंजेस असतात आणि कशा प्रकारे हे सगळं कॉन्सन्ट्रेशन जे आपण म्हणतो, काय नेमकं याच्यामध्ये महत्वाचं असतं?
अर्थात तुम्ही जे सांगितलं तेच खूप महत्वाचं असतं, संयम, शिस्त आणि अर्थात सराव. सरावाला याच्यात तोड नाही. याच्या आधी आपण बघितलं असेल प्रज्ञानंद म्हणून खेळाडू होता, त्याची खूप चर्चा होती. आता जशी गुकेशची चर्चा आहे, त्याच्या आधी प्रज्ञानंद. ह्या खेळाडूंचं अक्षरशः बहुतेक खेळाडू आपल्या भारतात जर बघितलं तर साऊथमधून येतात. आनंद देखील साऊथमधला आहे, हा देखील तमिळ आहे.
हो हो हो.
तर अर्थात तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन याच्यासाठी एकाग्रतेला पर्याय नाही. Chess आपल्या शाळांमध्ये अलीकडे राज्य सरकारने जे उपक्रम सुरू केलेले आहेत, खूप चांगला उपक्रम आहे. खेळाडू म्हणून तुम्हाला करिअर घडवायचं असेल, पण खेळाडू विद्यार्थी म्हणून विद्यार्थी दशेत तुमची एकाग्रता जर तुम्हाला वाढवायची असेल तर बुद्धिबळासारखा चांगला खेळ नाही. अतिशय सिरियस गेम जसं आपण म्हणतो, याचाच सगळ्यात महत्त्वाचं याला वयाचं बंधन नाही. तुम्ही खेळू शकता जर तुम्ही मेंटली फिट आहात. अर्थातच तुम्ही फिजिकली फिट असाल तर त्याचा फायदा तुम्हाला दुप्पट मिळतो. मी कित्येक असे Chess खेळाडू बघितलेत की ते आपली एक चाल खेळायचे, प्रतिस्पर्ध्याला विचार करायला वेळ देऊन खेळून यायचे. मॅग्नस कार्लसन जगज्जेता होता आधीचा, तो फुटबॉल खेळायचा, काहीतरी खेळून यायचा. <clears throat> आकांक्षा आगवणे म्हणून पुण्याची एक Chess प्लेअर आहे, ती कॉलेज लेवलला वर्ल्ड चॅम्पियन झालेली होती. तिला खायला प्रचंड आवडायचं, ती बाहेर जायची, खाऊन यायची. तर असे खेळाडू असतात मधल्या काळात, बट ज्याला म्हणतात कॉन्सन्ट्रेशन, सराव आणि ह्याच्याशिवाय ह्याला पर्याय नाही.
तर डी गुकेश कोण आहे तर त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे ती आम्ही तुम्हाला दिली आणि अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्वक व्हिडिओसाठी Civic Mirrorला फॉलो करायला विसरू नका.